नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर मित्रांनो, आज आपण परत धुळगाव सॉरी आपलं येवल्यामध्ये एक एरंडगाव, धुळगाव एरंडगाव शिवारामध्ये आलेलो आहे. आणि मागच्या महिन्यात आपण या बागेचा व्हिडिओ बनवला होता. आज परत आपण या ठिकाणी आलेलो आहे. त्याचं कारण आज ही बाग तुटून जाते, जी की आठ बाय बारावर लागवड केलेली बाग आहेत. आज ही बाग तुटून जाणार आहे. आणि अक्षरशः आजची तारीख मला वाटतं तेवीस एक दोन हजार पंचवीस. आजच्या रोजी मोसंबी मृगमालाचा भाव पंधरा हजार रुपये सोळा हजार रुपये टन असताना आज या शेतकऱ्यांनी एकोणावीस हजार रुपये टनाने माल दिलेला आहे. आपलं नाव दिलीप पाटील, बरोबर?
दिलीप रतन पाटील.
दिलीप पाट पाटील, आपण एरंडगावचे, नाशिक जिल्हा आपला.
हम्म.
तर आपण ही जी बाग दिली काय टनाने दिली?
एकोणावीस हजार रुपये टन.
एकोणीस हजार रुपये टनाने दिली आणि औरंगाबाद जिल्ह्यातले व्यापारी.
हा.
तर बघा तुम्ही, छोटे छोटे झाडं आहे, अक्षरशः आठ फुटावर लागवड केलेली आहे आणि फुल लोडेड झाडं आहे. आणि विशेष म्हणजे झाड खाली पण नाही आहे, एकही झाड खाली नाही आहे. आणि आठ बाय बारा लागवड केली असताना दोन वर्ष झालेले पूर्ण बागेला. तर अशा प्रकारे माल लागलेला आहे. म्हणजे झाडाचा स्टंप छोटा आणि फुलं फळं भरपूर लागलेले. पाटील साहेब इकडे ना, आता हे झाड बघा समोरचं, एवढं छोटं झाड आणि याच्यावर माल लागलेला माल. हे हे फांदी अशी वर करा इकडून. प्रति झाड वीस किलो, पंचवीस किलो आणि पंधरा किलो अशा पद्धतीने माल लागलेला आहे. आणि मालाची शायनिंग, मालाची साईज एकदम जबरदस्त. झाडाचा स्टंप पाहिला तर एक इंची स्टंप आहे आणि फुल लोडेड झाडं. बरं, असं काही नाही की एक दोन झाडच लोडेड आहे. हे बघा इथे सुद्धा
चालेल, मी नेऊन घालतो.
संपूर्ण झाडाला माल. विशेषतः तुम्ही शेजारी घ्यांचे किती दिवस झाले बागेला?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले ना. तर तुम्हाला कसं वाटतं माल बघून?
एकच नंबर आहे, पण बोलायचंच काम नाही.
माल चांगला आहे ना?
हा.
आपण दिलेलं रोप आहे, न्यू सेलर व्हरायटी आपण दिलेली आहे.
बरोबर.
फळाची साईज, फळाची शायनिंग चांगली ना?
नाही, मस्त आहे एकदम, मस्त आहे एकदम. हो.
आणि दोन वर्षात म्हणजे माल लागला, माल असा लागला की जवळपास सगळ्या झाडाला माल आहे आणि झाडं फार वाकलेले.
बरोबर. लईच खतरनाक बसलं बरं का. नाही नाही, एकच नंबर अहो, एवढं बोलायचंच काम नाही डायरेक्ट. ते झाडाच्या पड पड डायरेक्ट.
नमस्कार. तुम्ही मोठे बंधू, तर आज व्यापारी येणार आणि माल जाणार आपला.
हा. हा, येणार आहे.